जिंतूर तालुक्यात आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सात दिवसापासून जरांगे पाटील यांनी पुन्हा हे उपोषण सुरू केले आणि त्यांची प्रकृती खालावल्यामुळे मराठा समाजामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. दरम्यान काल परभणी जिल्हा संपूर्ण कडकडीत बंद होता आणि आज तेवीस सप्टेंबर रोजी जिंतूर तालुका देखील संपूर्ण बाजारपेठ असं कडकडीत आहे. दरम्यान या ठिकाणी अनेक आंदोलनकर्ते संपूर्ण मुख्य बाजारपेठ होते या ठिकाणी तहसील परिसरापर्यंत आलेले आहे आणि या ठिकाणी मागील तीन दिवसापासून जिंतूर माजी सैनिक बालाजी शिंदे साहेब हे देखील या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ उपोषणाला बसलेले आहे. दरम्यान या ठिकाणी अनेक आंदोलनकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. या मंडळीच्या याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण.
आज जिंतूरमध्ये सर्व जिंतूर वासियांनी मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी आंदोलन आणि रॅली काढली होती. त्या आंदोलनाला सपोर्ट का करायचा? आज आरक्षणाची गरज आहे, प्रत्येकांना आरक्षणाची गरज आहे. कारण की खेड्यापाड्यामध्ये माझा हा मराठीचा जो समाज आहे हा खूप मागासलेला आहे आणि कुणबी म्हणजेच ओबीसी आहे, हे शासनानं ध्यानात घेतलं पाहिजे आणि मराठा आपला मराठा समाज याला ओबीसीतून आरक्षण देण्याची आवश्यकता आहे.
गेल्या बारा महिन्यापासून मनोजदादा जरांगे पाटलाचं हे सहावं आंदोलन व आमरण उपोषण अंतरवाली सराटीत चालू आहे. पण ह्या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला त्या आंदोलनाची आज सातवा दिवस असून देखील कुठल्या प्रकारची दखल या शासनाने घेतलेली नाही. म्हणून येणाऱ्या काळात जर हे आंदोलन उग्र रूप या आंदोलनानं समजा धारण केलं किंवा काही अनुचित प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडला तर याला मराठा समाज जबाबदार नसून याला सरकार आणि प्रशासन जबाबदार राहील असं मराठा समाजाच्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली आहे आणि सरकारविषयी एक अत्यंत चीड त्या समाजामध्ये निर्माण झाली आहे. येणाऱ्या मागच्या काळात लोकसभेला मराठा समाजानं मराठा समाजाची ताकद सरकारला दाखवून दिलेली आहे. पण येणाऱ्या काळात जर आमच्या मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर सरकारला खूप मोठी किंमत येणाऱ्या विधानसभेमध्ये मोजावी लागेल. याचा सरकारनं गांभीर्याने विचार करावा आणि मराठा समाजाच्या मागण्या ताबड लवकरात लवकर मान्य कराव्यात असे मराठा समाजातर्फे सरकारला आम्ही विनंती करतो आहोत.
शिवाजी बाळासाहेब ठोंबरे.
कुठं राहता आपण?
भोशी.
बर, सरकारला काय म्हणायचं तुम्हाला मग आता मराठा?
आरक्षण भेटलं पाहिजे म्हणजे का? हा, मराठा आरक्षण भेटलं पाहिजे, ओबीसी भेटलं पाहिजे.
मी सुरेखा शेवाळे टाले. आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा सातवा दिवस आहे, तरी सरकार त्या त्याकडे लक्ष देत नाही. तर सरकारने त्वरित जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, त्यासाठी आम्ही जिंतूर बंदची आज हाक दिली होती आणि सरकारने मागण्या मान्य करून म्हणजे आरक्षण आहे ते द्यावं आणि जरांगे पाटलाकडे दुर्लक्ष करू नये, कारण हे याचा परिचय म्हणजे सरकारला आलेला आहे लोकसभेमध्ये याचा म्हणजे आम्ही झलक दाखवलेली आहे. जर यावेळेस सरकारनं दुर्लक्ष जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष केलं तर विधानसभेमध्ये मराठा समाज काय आहे हे आम्ही रस्त्यावर उतरून दाखवून देऊ.
ती एवढीच आहे बाबा, जे आमचं आरक्षण आहे ते आम्हाला द्या. आम्ही कोणाच्याही ताटातून कोणाचं आरक्षण घेत नाही. आमचं आरक्षण आम्हाला पाहिजे. आमचं हैदराबाद गॅजेट तुमच्यापाशी आलेलं आहे, तुम्ही ते हैदरा हैदराबाद गॅजेट देत नाहीत. सातारा संस्थेचं गॅजेट आहे तुमच्यापाशी, ते संस्थेचं तुम्ही गॅजेट देत नाहीत. आणि बॉम्बे गॅजेट तुमच्यापाशी आहे, ते तुम्ही सर्व काय असून सनी पण आम्हाला आमचं आरक्षण देत नाहीत. म्हणजे आज एक तरफच्या मराठ्यांना तुम्ही वेठीस धरलेलं आहे. त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की जरांगे पाटलांना जे आपली आट मानलेली आहे, तुम्ही ते सगळे सोयऱ्याची आट तुम्ही मान्य करा आणि जरांगे पाटलाला तुम्ही असं वेठीस धरू नका. आमची एवढीच विनंती आहे, कारण की ते आमचा काळीज आहे. आम्ही त्यांना सोडून सनी काय, आणि जरांगे पाटलाला काही झालं तर आम्ही ह्या महाराष्ट्राला दाखवून देऊ की मराठा काय आहे. त्यामुळे आमची एवढीच विनंती आहे सरकारला की सरकारनं जरांगे पाटलाच्या मागण्या त्वरित हे करावे. जे जरांगे पाटील जे दिशा सांगताल त्या दिशेवर आपण चलू, आपण एवढीच मागणी करतो आणि थांबतो. जय जय.
गेल्या सात दिवसापासून आमचे मराठ्यांचे नेते माननीय संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्या समानार्थ पुरा महाराष्ट्र बंदच्या अनुषंगाने चालू आहे. गेल्या दोन दिवसापासून परभणी जिल्ह्यात पण बंद आहे आणि आमचे सहकारी माजी सैनिक शिंदे अंकल हे पण इथं उपोषणाला बसलेले आहेत. आज संपूर्ण बाजारपेठेमध्ये जरांगे पाटलाला सपोर्ट करण्यासाठी जिंतूर ग्रामीण मधील शहरातील सर्व मराठा बांधव एक जागी होऊन आज या भाजप शिंदे सरकारचा निषेध करतो. येणाऱ्या काळात जर आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर हे आज शांततेच्या मार्गाने जे आंदोलन चाललेलं आहे हे कधी काळी तीव्र उग्र आंदोलन दिसेल त्यांना. म्हणून सरकारला विनंती आहे की आमचं जे काय आरक्षण राहिलेलं आहे, आता ज्या काय मंडळीचं आमचं आरक्षण बाकी आहे, हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, सगळ्या सोयऱ्याचा कायदा असेल, हे तात्काळ अंमलात आणावे. अन्यथा आता आम्ही तुम्हाला लोकसभेला धडा शिकवलेलाच आहे. आता येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज कितपत एकजूट झालाय हा सगळ्या जगानं बघितलाय आणि या एकीचं कारण येणाऱ्या काळात दिसून येईल.
या ठिकाणी आता काही या ठिकाणी मराठा योद्ध्यांसोबत आपण ज्यावेळेस बोलणी केली, यांचं म्हणणं आहे की लोकसभा तो झाकी थी, विधानसभा अभी बाकी आहे आणि येणाऱ्या विधानसभेला मराठा समाज पुन्हा तुम्हाला जागा दाखवू शकतो. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी सात दिवसापासून जो उपोषण सुरू केलेला आहे तो उपोषण त्वरित त्यांची दखल घेऊचा मुद्दा या ठिकाणी हे आहे की मागील सात दिवसापासून त्यांची प्रकृती खालावत आहे, त्यामुळे मराठा समाजामध्ये संतापाची लाट आहे. दरम्यान आज तेवीस जुलै रोजी जिंतूर तालुक्यात आपण बघू शकता संपूर्ण बाजारपेठ सकाळपासून कडकडीत बंद आहे. तसेच या मागील तीन ते चार दिवसापासून माजी सैनिक बालाजी शिंदे यांचा देखील उपोषण सुरू आहे आणि तो देखील आज सुटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत असल्याने या ठिकाणी तमाम जेवढे पण मराठा योद्धा आहे, मराठा मंडळी आहे, या सर्व मंडळीचं म्हणणं एकच आहे की सरकारने आमचा अंत बघू नये आणि आतापर्यंत लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलने केले. जर मनोज जरांगे पाटलाची मागणी मान्य नाही केली तर लोकशाही मार्ग सोडून आम्ही आमच्या पद्धतीनं कसं आरक्षण घेईल याकडे बोलू शकतो. त्यामुळे आमच्या या ठिकाणी आमच्याकडे काळजीने आमचा ताबडतोब या ठिकाणी मराठा समाजाला कुणबी समाजातून आरक्षण देण्यात यावे, नसता लोकसभेप्रमाणेच विधानसभेला देखील सरकारला याची शिक्षा भोगावी लागेल. यासाठी सरकारने त्वरित मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे. पुढील भाग हाच आहे की आता मराठा समाजात संतापलेला आहे आणि येणाऱ्या दिवसात काही दिवसातच विधानसभेची निवडणूक लागणार आहे आणि दुसरीकडे या ठिकाणी ओबीसी समाजाचा देखील या ठिकाणी संताप वाढत आहे. त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला कुणबी समाजातून आरक्षण देऊ नये आणि मराठा समाजाचा आहे की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आता सरकारकडे पेच निर्माण झाला आणि या बाबीकडे आता सरकार कोणत्या नजरेने बघतो आणि मराठा समाजाला कधी आरक्षण देतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.